लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांना प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे.
नमस्कार.
तर आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला त्यांच्या जीवन प्रवासातील अनुभव काही ते सांगणार आहेत. सर जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी अजय पुंडलिकराव वनस्कर, मूळचा रो रो रोहना, हां, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
मूळचे राहणारे? रोहण्याचे आहे. बरं. तर तुमचं समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन झालेलं आहे?
हो, माझ्या मामाचं गाव आहे वरखेड.
वरखेड आहे.
हां, वरखेडवरून आम्ही लहानपणी टाकरखेडला मामासोबत यायचो आणि त्यावेळेला मा प्रत्यक्ष मी लहानुजी महाराजांना पाहिलेलं आहे.
अच्छा, बरं बरं, पाहिलेलं आहे.
हां हां.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले काही अनुभव सांगा.
तर लहानुजी महाराजच्या सेवेमध्ये मी दोन हजार सातपासून मी त्या त्यांच्या या सेवेमध्ये रुजू झालेलो आहे.
हं. हो
त्याचा म्हणजे वेगळा असा अनुभव आहे की माझ्या मुलीचा सात मार्च दोन हजार सातला एक ॲक्सिडेंटमध्ये ती अपघातामध्ये मरण पावली आणि ते तिचा ॲक्सिडेंट सात मार्च दोन हजार सातचा होता, पण तिचा मृत्यू नऊ मार्च दोन हजार सातचा आहे.
हो, अच्छा, हो,
आणि त्या दिवस त्या त्याच वर्षी मग मुलीच्या नावानं मग हे भागवत केलं होतं आणि त्याच्यानंतर मुलीसाठीच जे काही अन्नदान आहे,
असं, हो
असा निधी वगैरे त्या लहानुजी महाराजच्या संस्थांना दिला, हा अन्नदान योजना.
हो, संस्थानला दिला अन्नदान योजनेमध्ये. बरं,
आणि तेव्हापासून दरवर्षी मी सा नऊ मार्चला त्या ठिकाणी सकाळच्या अभिषेकासाठी उपस्थित राहतो, सह सहकुटुंब सहपरिवार.
अभिषेकासाठी उपस्थित राहा. बरं बरं.
आणि तेव्हापासून
सर्व्हिसला कोणत्या वर्षी लागले तुम्ही?
मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला लागलो.
बरं बरं. आता सेवानिवृत्त झाला.
आता मी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मी सेवा केंद्र म्हणून से सेवानिवृत्त झालो.
सेवानिवृत्त. आणि आज फार सुंदर योग आला की श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान मंदिर जे आहे शिरपूर तळेगाव रोडवरचं, तिथे तुम्ही योगायोगानं भेटला.
हो हो हां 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 तळेगाव रोड. हां, कुठल्याही गोष्टीला योगायोग असा असावा म्हणते.
हो हो
आणि असे मी वाटलं, मी तुमची त्या लहानुजी महाराजच्या मंदिरामध्ये ते तुमचं कार्य वगैरे बघितलेलं आहे आणि तुमचं कार्य कार्य खरोखरच खूप सेवाभावी कार्य आहे.
हो हो. नाही, आता ते बाबाजीच सुचवतात.
आणि तुमच्या हां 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 आणि तुमचा संबंध म्हणजे मला तुमचे लहान भाऊ जे ज्ञानेश्वर
हो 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 हो,
सावरकर सर आहे त्यांच्या माध्यमातून आणि नंतर मग आपला योगायोग चिंचोली केंद्राचे केंद्रप्रमुख म्हणून मी होतो, तेव्हापासून तुमच्याशी माझा सं खूप घनिष्ठ संबंध, जवळचा संबंध आला.
बरोबर. हो हो, बरोबर. तिथल्या कुठल्या कुठल्या उत्सवाला तुम्ही हजर राहता मग?
मी आता स महाराजांचा जयंती उत्सव झालेला आहे आणि दरवर्षी मी जयंती उत्सवाला आणि पुण्यतिथीला त्या महाराजांच्या त्या टाकरखेडला उपस्थित राहतो.
हो. बरं, या वर्षीच्या एकशे चाळीसाव्या जयंती उत्सवाबद्दल काय बोलाल तुम्ही संस्थांच्या?
तर यावेळचा उत्सव हा इतर दरवर्षीपेक्षा वेगळ्याच प्रकारचा उत्सव झालेला आहे.
वेगळाच झाला. अच्छा.
त्यातही म्हणजे त्या उत्सवाचं म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे त्या जे इथले महाराज आहे की नाही आपले इंदोरीकर महाराज, तर त्यांच्या त्या कीर्तनाचा म्हणजे योग मला मी त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित म्हणजे हजर दिवस दिवसभर होतो, पण संध्याकाळला असं वाटलं का मला म्हणजे परत जायचं होतं, तर त्यामुळे मग कोणी सोबती असणार नाही म्हणून मी स संध्याकाळी पाच वाजताच मी परत आलो.
हो, इंदुरीकर महाराज. हो. हो. अच्छा. सोबती असणार नाही. अच्छा.
पण नंतर माझ्या घरा घराशेजारचे जे ढोके सर होते हायस्कूलचे, तर ते म्हणे सर म्हणे आम्ही सहकुटुंब गेलो.
हो हो हो.
तर म्हटलं मला जर सांगितलं असतं मी सुद्धा थांबलो असतो म्हटलं.
बरोबर आहे. हो, खूप प्रचंड जोरदार कार्यक्रम झाला.
मी हां हां मी दोन तीन दिवस ते तिथे उपस्थित होतो आणि खूप छान असा यावर्षीचा जयंती उत्सव त्या ठिकाणी साजरा झालेला आहे.
हो हो. हो. बरोबर.
आणि तिथलं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हापासून ते पा पावडे साहेब त्या ठिकाणी त्यांनी ते ताब्यात घेतलं आहे तेव्हापासूनचं त्या तिथलं चित्र वगैरे वेगळंच पलटलेलं आहे.
हो. हो. हां. हं.
आज तर म्हणजे त्या ठिकाणचं म्हणजे एक शेगावसारखंच ते त्या ठिकाणी प्रस्तुत निर्माण झालेलं आहे.
हो, आपल्या भागातले एक प्रतिशे गावच आहे असं समजा.
हा हो हा आणि फार दूरदूरचे लोक त्या ठिकाणी येतात.
येत असतात.
खूप चांगल्या प्रकारचं आणि खूप समाधान वाटतं त्या ठिकाणी.
बरोबर. तर ज्या पद्धतीचं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या संस्थांच्या योजना आहेत, त्याच पद्धतीचं अलीकडे आता एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम हाती घेतलेला आहे.
हां हां ते हां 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 त्या ते हां हां भव्य वास्तू तयार होऊन राहिली आहे. हां हां
तर सगळ्याच मुलाखतीमधून मी एक सगळ्यांना लहानू भक्तांना नम्र आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती ज्या पद्धतीने आपण अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा या योजनांना भरभरून सहकार्य केलं, त्याच पद्धतीचं सहकार्य एक लहानू प्रसादालय म्हणजे आपल्या नंतरच्या ज्या भविष्यातली पिढी आहे त्या पिढीच्या उपयोगात येईल अशी वास्तू तिथे तयार होत आहे.
हां हां जसं जमेल तसं. हां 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 तयार होऊन राहिली.
त्या दृष्टीनंच बांधकाम आहे.
हां
जवळपास म्हणजे शंभर वर्षाच्या नंतर जे काही भक्त राहतील तिथे राहण्याची वगैरे सुविधा झाली पाहिजे.
हां हां
मेडिटेशन आहे, योगा आहेत, सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध करून देण्याचं काम एक संस्थान करत आहे.
हां हां
तर त्या कार्याकरता, समाजोपयोगी कार्याकरता आपण एक फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती तिथे अर्पण करावी असं एक.
हां हां तर महाराजच हा प्र हा प्रसंग घडून आणतील असं मला वाटतं.
हो हो हो, महाराज बरोबर घडून आणतात.
आणि महाराजांची जेव्हा केव्हा कृपा होईल तेव्हा निश्चितच त्या त्या ठिकाणी आपलं सहकार्य राहील, योगदान राहील.
हो, ते हो होते होते हो हो बरोबर आहे. आणि सगळ्यांना काय होते, आपण देऊ म्हटलं तरी ते देणं होत नाही.
आपण किती आपण बोललो हां होत नाही असं आहे ते. तो हां योग तेच महाराज आणतात घडून आणतात.
ते योग आणतात तर बाबाजी मर्जी त्यांचीच आहे म्हणूनच कार्य ते होऊन राहिलं की नाही.
आणि कोणतंही कार्य त्यांच्या मर्जीशिवाय होत नाही.
मर्जीशिवाय होऊ शकत नाही.
हां, आपण कुठं आता आज जी भेट झाली ते बाबाजीच्या मर्जीशिवाय नाही ना.
हां. हो, योगायोग.
कोणत्याही भेटीला कारण आहे, कोणत्याही गोष्टीला कारण आहे.
हां.
तर ते योगायोग आणले आणि मंदिरात योग आणले, फार सुंदर योग आले, बाबाजीनंच योग आणले.
बस, खूप चांगला योग आला. हां, समर्थाची कृपा आहे ती.
तर तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील जे काही संक्षिप्त अनुभव सांगितले त्याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हां हां हां.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद सर.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.